Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. नवराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. नवराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई.
वारा वारा गर गर सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात डुम डुम डुम.
अगबाई ढगबाई गर गर सो सो सो, ढोल्या ढोल्या ढगात डुम डुम डुम.
वारा वारा वीजबाई अशी काही दोऱ्यामध्ये कडी,
वीजबाई अशी काही दोऱ्यामध्ये कडी, आकाशाच्या पाठीवर चौ चौ चढी. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. नवराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई. मी आता ते सांगणार होतो, कॅमेरा तो मुलगा इतका छान नाचतोय, त्याच्यावरती फिरवा, कारण मला असं वाटतं की आमच्याबरोबर वर येणारी कुठली अवॉर्ड्स असतील तर हीच अवॉर्ड्स आहेत असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्याच्यावरती कॅमेरा ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची बडबड फार.
अगोबाई डगोबाई, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकाची मुंबईला डबक्याचा करूया तलाव,
मुंबईला डबक्याचा करूया तलाव, जाऊ बिबू नको थोडा चिखल. अगं बाई डगबाई अगं बाई डगबाई लागली कर, डगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, नवऱ्याच्या डोळ्याला पाण्याची धार. अगं बाई डगबाई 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 अगं बाई डगबाई.